नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला 36 साईजचा boat neck blouse दाखवणार आहे. तर त्याचा हा फ्रंट पार्ट आहे आणि ह्या ब्लाऊजचं संपूर्ण फिटिंग तुम्हाला बघायला भेटेल. या अगोदरचे दोन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर अपलोड केलेले आहेत आणि ते मी एंड स्क्रीनला पण तुम्हाला देते, जेणेकरून तुम्ही लगेच बघू शकाल. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कटिंग बघायला भेटेल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅक पार्टची डिझाईन भेटेल. ठीक आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे 26 एप्रिलपासून मी नवीन बॅच चालू करत आहे बोट नेक ब्लाऊजची. त्यामध्ये तुम्हाला 3 प्रकारचे ब्लाऊज शिकायला भेटणार आहेत बोट नेक पॅटर्नमध्ये. तर तुम्हाला लाईव्ह क्लास जॉईन करायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही क्लास आहे तो जॉईन करू शकता. त्याचबरोबर क्लासचे जे काही रेकॉर्डिंग व्हिडिओ असणार आहेत ते तुमच्याकडे लाईफ टाईम सेव्ह राहणार आहेत, म्हणजे तुम्ही कधीही त्याची प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला थेरी भेटणार आहे, सगळ्या साईजचे चार्ट सुद्धा भेटणार आहेत. चला तर मग आपण या ब्लाऊजचा फ्रंट पार्ट आणि या ब्लाऊजचं संपूर्ण फिटिंग बघूयात. ओके,
तर बघा, इथे सगळ्यात अगोदर मी याची बाही तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी साईडला जॉईंट देऊन घेतलेले आहेत, कारण कपडा कमी पडलेला होता. तर तुम्हाला अशा पद्धतीने हे दिसत आहे, पण जे जॉईंट आहेत ते फिटिंगमध्ये जातील. ब्लाऊज पीसच्या सरळ भागावरती म्हणजे बाहीच्या सरळ भागावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन खाली बॉटमला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे मी ती देऊन घेते. खूप सोपी पद्धत आहे माझी कटिंगची, शिलाईची आणि त्याचबरोबर फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला खूप छान पद्धतीने कसं केलं पाहिजे हे सांगत असते प्रत्येक वेळी. तर पूर्ण व्हिडिओ बघा. हा बाहेरच्या बाजूकडे मी अस्तर केलेला आहे आणि याच्यावरून एक दाब शिलाई देऊन घेते. तर आज आपला हा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त कटिंग आणि बॅक डिझाईन बघायला भेटलेली होती. बरेच दिवस झालं मी हा व्हिडिओ अपलोड नाही केला, पण आज फायनली हा तुमच्यासोबत मी शेअर करते, जेणेकरून तुम्ही हा पूर्ण ब्लाऊज बनवू शकाल. मला कमेंट पण येत होत्या, तर म्हटलं चला पटकन याचा व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करा, म्हणजे तुम्हाला याचा फायनल लुक बघायला भेटेल. तर याच्यावरून मी दिलेली आहे एक दाब शिलाई. आता मी सगळीकडे शिलाई देऊन घेणार आहे आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे साईडला बघा तो आपल्याला कट करून काढायचा आहे. अस्तर जॉईंट करताना अशा पद्धतीने याच्यावरून हात फिरवून ते पूर्णपणे प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून कापड आणि अस्तरमध्ये कुठेही फुगा येणार नाही किंवा कापड लूज राहणार नाही. तर याची काळजी घ्यायची आहे अस्तर जॉईंट करतानाच. एक्स्ट्राचा सगळा कपडा मी कट करून घेतला. सेम याच पद्धतीने मी दुसरी बाही पण तयार करून घेणार आहे. ठीक आहे, फ्रंट साईडचा आर्महोल जो आहे तो मी कट केलेला नाही, तर ते दोन्ही एकत्र कटिंग करूयात. तर एका बाहीवर मी फक्त मार्किंग करून घेते आणि मग दोन्हीचं एकत्र कटिंग करूयात.
मार्किंग करण्यासाठी इथे मी बाही फोल्ड केली आहे, सेंटर पण मार्क केला आणि अर्धा इंचाची गोलाई अशी मार्क करून घेते. बघा या पद्धतीने. तुम्ही हवं तर अगोदरच पेपरवरती पण हे मार्किंग केलं असतं, कटिंग केलं असतं तरी चाललं असतं, पण माझ्या सवयीप्रमाणे मी मेन कपडा जोडल्यानंतर आर्महोल आहे तो कट करत असते. आता दोन्ही बाही एकावर एक ठेवायच्या आहेत. दोन्हीची जी मेन सरळ बाजू आहे ती आतमध्ये आहे आणि इथे आता मी याची कटिंग करते. त्याचबरोबर बघा बाहीची लेवलसुद्धा एकदम व्यवस्थित निघून जाते, म्हणजे बाही तुमची छोटी मोठी राहत नाही इथे. तर या पद्धतीने मी याला कटिंग करून घेते. हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे छान छान ब्लाऊज आहेत ते तुम्हाला बघायला शिकायला भेटत असतात. फ्रंट साईडच्या बाजूला मी मार्किंग करून ठेवलेलं आहे, जेणेकरून बाही जोडताना मला समजावं की हा पुढचा भाग आहे. ठीक आहे, इकडे पण मी सेंटर लाईन मार्क करते. दोन्ही बाजूला सेंटर लाईन मार्क झालेला आहे. बाही माझी तयार झाली आहे, मी साईडला ठेवली. आता पटकन आपण फ्रंट याचा कसा तयार करायचा आहे ते बघूयात. स्टेप बाय स्टेप दाखवते, व्हिडिओ पूर्ण बघा. बघा हा जो मेन सेंटरचा पार्ट आहे तो घेतलेला आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे हा फोल्ड बाजूवरती आपण कट केलेला होता, कारण हा बॅक हुक पॅटर्न आहे. तर याच्यावरती मी हे अस्तर ठेवलेलं आहे कॉटनचं आणि याला मी काय करते, जोडून एक्स्ट्राचा जो काही साईडला कपडा आहे तो कट करून काढते. आणि कटिंगचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल की अस्तरचे हे पार्ट आपण दोन कट केलेले आहेत, कारण एक आहे तो मेन कपड्याला जॉईंट होतोय, दुसरा आहे तो आपल्या पॅडसाठी लागणार आहे म्हणजे कपसाठी. तर तो कसा लावायचा ते पण तुम्हाला इथेच सांगते, लक्षपूर्वक बघा, गोंधळून जाऊ नका अजिबात. एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो अगोदर मी कट करून घेते. खूप छान फिनिशिंगमध्ये अस्तर जॉईंट करायचं आहे, त्यासाठी तुमची शिलाईसुद्धा चांगली यायला हवी आहे. बेसिक क्लास मी अपलोड केलेला आहे, ठीक आहे. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही क्लास जॉईन करू शकता. आणि बोटनेक क्लाससुद्धा 26 एप्रिलपासून सुरू होतोय, तर त्या बॅचला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर ॲडमिशन सुरू आहेत, त्यामध्ये पण तुम्ही जॉईन होऊ शकता. बघा हे दुसरं अस्तर आहे आणि ते मी याच्यावरती ठेवलेलं आहे आणि अस्तरच्या बाजूकडेच हे अस्तर ठेवले. याला फक्त शोल्डर लाईनवरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, इथे कुठेही शिलाई द्यायची नाही, ते ओपनच ठेवायचे. फक्त शोल्डरच्या लाईनवर मी शिलाई दिली आणि बघा खालून पूर्ण ओपन आहे. हे सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे याचा गळा बनवण्यासाठी. तर सरळ बाजूकडे सेंटर लाईन फोल्ड करून अशी मार्क करायची आहे. पेपरवरती याचा गळा मी कट करते, त्यासाठी फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आणि इथे बघा आपल्याला वरच्या बाजूकडे अगोदर सरळ ठेवायचा आहे पेपर, तर मी सरळ करून कटिंग करून काढलं.
गळा रुंदी आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही, 3.5च्या पुढे कितीही. तर मी 5.5 इंच ठेवलेली आहे आणि फ्रंटची जी उंची आहे ती मी 4 इंच ठेवते. ठीक आहे, बघा 4 इंच, 3.5 आणि 4 इंच ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही ठेवू शकता. 5.5 इंच गळा रुंदी आहे, तुम्ही 5, 4, 4.5 ठेवू शकता आवडीप्रमाणे. जेवढा ब्रॉड पाहिजे तेवढा ब्रॉड गळा तुम्ही घेऊ शकता. याच्यात बोटनेकचा शेप दिलेला आहे, बाहेरून 1 इंच एक्स्ट्रा मार्किंग केलेलं आहे. बाहेरच्या मार्किंगप्रमाणे मी याला कट करून घेते आणि त्याचबरोबर हा पेपर लगेच उलटा केला. हे मार्किंग इकडे डार्क करून घेते, जे पुसट दिसते त्यावरून मी डार्क करून घेतलं, म्हणजे मार्किंग आता पूर्ण झालं. सेंटर लाईनसुद्धा मार्क केलेली आहे कारण खूप महत्त्वाचे आहे. आता या अस्तरला काय करायचं आहे, हा पेपर जॉईंट करायचा आहे. तर अस्तरवरती पेपर ठेवला आणि याला मी शिलाई देऊन घेते आणि साईडनं अस्तर याला फोल्डसुद्धा करायचं आहे. तुम्ही हवं तर याच्यावरून प्रेस करून हे चिटकवून पण घेऊ शकता किंवा या पद्धतीने असं शिलाई देऊन पण याला घेऊ शकता. ठीक आहे, एक्स्ट्राचा कपडा कट करते, फोल्ड करण्यापुरतं ठेवायचं आहे, बाकीचं कट करायचे. या ब्लाऊजच्या कटिंगच्या शिलाईच्या व्हिडिओमध्ये जर काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि अगदी परफेक्ट जर तुम्हाला बोटनेकचे ब्लाऊज शिकायचे असतील त्यासाठी तुम्ही माझा क्लास जॉईन करू शकता. स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्यामध्ये नॉलेज दिलं जाणार आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारचे boat neck blouse अगदी सहज बनवाल. बघा मी साईडने हे अस्तर इथे फोल्ड करून घेत आहे. आता बघा याला सेंटर लाईन आपण मार्क करून अगोदरच ठेवलेली आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथे अगोदर मी पिन लावते जेणेकरून ते जे अस्तर आहे ओपनवालं ते हलणार नाही. आता सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून आपल्याला हा पार्ट याच्यावर ठेवायचा आहे आणि जे आपण मार्किंग केलेलं आहे गळ्याचं त्यावरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. बघा आपण शोल्डरचा स्लोप कट केलेला आहे, त्यामुळे काय होतंय पेपर कॅनव्हास आपला त्याच्यापेक्षा थोडासा वरती जातोय. ठीक आहे, तर याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. इतकं अर्धा इंच किंवा 1 इंच जे काही तुम्ही स्लोप कट केला असेल तेवढा तुमचा साईडनं पेपर वरती येईल. तर सेंटरला फॉलो करा अशा पद्धतीने आणि इथे शोल्डर पट्टी पण दोन्ही बाजूकडची चेक करा, सेम राहतीये का, कारण आपल्याला चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळं व्यवस्थित आहे असं वाटल्यानंतर गळ्याची शिलाई देऊन घ्या. तर हे जे मार्किंग आहे या मार्किंगवरून तुम्हाला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा काय करायचंय, आतील जो भाग आहे पेपरचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. याच्यावरती कट द्यायचे आहेत, तर कट देताना आपली शिलाई कट होणार नाही याची पण तेवढीच काळजी घ्यायची आहे. आणि पुन्हा मग पेपर आतमध्ये फोल्ड करून यावरून शिलाई द्यायची. डायरेक्ट आत फोल्ड करता येत नसेल तर तुम्ही या बाजूकडे करून यावरती एक दाब शिलाई पण देऊन घेऊ शकता. बघा मी कशी दिलेली आहे ह्या पद्धतीने. मार्जिन पेपर बाजूकडे येऊ द्यात आणि मग याला असं फोल्ड करा. आता हा जो Neck आहे ना याच्यावरती कस्टमरने लेस लावायला सांगितलेली आहे, तर मी ती देखील लावून घेणार आहे. तर इथे मी याच्यावरून पण याच्या किनारीला शिलाई देते. बऱ्याच जणांना वरती दिलेली शिलाई आवडत नाही कारण त्याचा लुक चांगला येत नाही. तर काय करायचं, 5 नंबरची शिलाई द्यायची आणि हात शिलाई करून झाली की 5 नंबरची शिलाई काढून टाकायची, म्हणजे त्याचं फिनिशिंग प्रॉपर दिसतं. आता इथे बघा हे अस्तर आपलं ओपन आहे, दिसतंय, याला अस्तरची जी एक्स्ट्राची कटोरी होती ती जोडून घेऊयात. तर मी नेहमी सांगत असते प्रिन्स कटची जी कटोरी आहे ती कमरेच्या बाजूकडून जोडायची. आणि बघा आपल्याला आपण जो पुढचा मुंडा आहे ना तो अजून कट केलेला नाही. ज्या टायमाला दोन्ही पार्टचे कटोरी जोडून होतील तेव्हा आपण आर्महोल जो आहे ना तो कट करणार आहे. तुमची कटोरी अर्धा इंच आणि कमी जास्त झाली तरी चालतं, कारण गोलाईमध्ये ते निघून जातं, पण फक्त अर्धा इंच, त्याच्यापेक्षा जास्त फरक नकोय. तुम्ही कटोरी व्यवस्थित बसा, तुमचा फरक किंचितही राहणार नाही. पण तेच जर तुम्ही पार्ट ओढून ताणून बसवलात तर मात्र फरक पडेल. तर पार्ट कसे बसवता आहात हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. मी तर तुम्हाला कटिंग समोर दाखवलेलं आहे आणि पार्ट पण जोडून दाखवते, तर तुम्हाला इथे समजेलच माझा किती गॅप राहतोय ते. जास्त कटिंग केलात तर समोरच्या बाजूकडे ब्लाऊज आहे तो खूप खेचला जाणार आहे, त्यामुळे फक्त अर्धा इंच फरक चालू शकतो. आता अस्तर जोडून घेतलेला आहे, पण जो मेन आहे त्याला अस्तर मात्र जोडून घ्यायचं आहे. तर असं समोरासमोर ठेवायचे पार्ट आणि मेन कपड्याच्या उलट बाजूकडे अस्तर जॉईंट करून घ्यायचं, एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे. तर हे पार्ट मी दोन्ही तयार करून घेते, कारण याला मला जॉईंट द्यायचे होते पण नाहीत दिले मी साधारण, कारण ते फिटिंगमध्ये जाईल म्हणून. बघा अस्तर जॉईंट झालेला आहे आणि इथे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी शिलाई देऊन घेते. करेक्ट अर्धा इंचाचंच मार्जिन घ्यायचं आहे, मार्जिन कमी किंवा जास्त करायचं नाही, ठीक आहे. आणि बघा एकदम पार्ट मी कशा पद्धतीने व्यवस्थित फिरवून ठेवतीये, ओढलेला नाही आणि ओढायचा पण नाही आहे आपल्याला. कधीही शिलाई दिल्यानंतर डबल शिलाई करायची, म्हणजे कुठलाही पार्ट जोडा तुम्ही, डबल शिलाई त्याच्यावर द्यायचीच आहे कंपल्सरी. इथे पण मी ही कटोरी अशी जॉईंट करून घेते. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज बनवण्याची, खूप परफेक्ट फिटिंग येतं, तर नक्की तुम्ही ट्राय करा. बेसिक ब्लाऊज क्लाससुद्धा आपला चालू आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला मी Katori blouse, 4 tucks blouse आणि Prince cut blouse हे 3 डीप नेकमधले शिकवलेले आहेत. आणि दुसरा क्लास आहे माझा बोटनेकचा, तर तो पण 26 एप्रिलपासून लाईव्हमध्ये चालू होतोय, तर नक्की तुम्ही त्या क्लासमध्ये पण जॉईन होऊ शकता, ठीक आहे. एकदा boat neck blouse, deep neck blouse जर तुम्ही शिकलात तर तुम्हाला मग बऱ्यापैकी ब्लाऊज येतील. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, अशा पद्धतीने मी हे कप घेतलेले आहेत आणि याला सेंटर लाईन मार्क केलेली आहे. ठीक आहे, सेंटर लाईन असं दोन वेळा केलं म्हणजे अधिक चिन्ह केलं की बरोबर त्याचा सेंटर पॉईंट निघतो. खालच्या बाजूकडून मी याला 3 इंचावरती मार्किंग करते, कारण या ब्लाऊजची तयार उंची मी ठेवत आहे 15 इंच. 14 इंच असेल तर अडीचवरच मार्क करा. ठीक आहे, आणि इथे बघा आपल्याला हे जे कप आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर मी कशा पद्धतीने ठेवते एकदा बघा व्यवस्थित. आणि या पद्धतीने ठेवून तुम्हाला सेंटरपर्यंत शिलाई देऊन घ्यायची आहे. याला जे आपला कटोरीचा जोडलेला पार्ट आहे बरोबर त्या पार्टवरतीच याची मध्यभागाची शिलाई आली पाहिजे. अशा पद्धतीने सेट करून तुम्हाला पण तुमची शिलाई देऊन घ्यायची आहे. दुसरा पण जोडून दाखवते बघा, असं याला उलटं करायचं आहे, याच्यावरती ठेवायचं आणि सेंटरपर्यंत शिलाई द्यायची. खूप सोपी पद्धत आहे बघा ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. पॅड लावायच्या 2-3 पद्धती आहे, त्यातली ही खूप सोपी आणि परफेक्ट आहे. यामुळे काय होतं, आपलं पॅड हलत नाही अजिबात, एकदम परफेक्ट फिटिंग होतं त्याचं. आणि वरून पण आपण पॅड लावलेले आहेत असं जाणवत नाही, एवढं छान याचं फिनिशिंग दिसतं. ठीक आहे, दोन्ही पॅड लावून झाल्यानंतर आता हे जे कापड आणि अस्तर आहे जे ओपन आहे ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळीकडे शिलाई द्यायची आणि काय करायचं आहे, जॉईंट करून घ्यायचं आहे. आता दोन्हीचं कटिंग सेम आहे, त्यामुळे इथे तुमचा कुठलाही पार्ट कमी जास्त होण्याची गरज नाही, हे पण लक्षात ठेवा. फक्त तुम्ही कसे पकडत आहात यावरती पूर्ण डिपेंड आहे. अस्तरचा कपडा पातळ असतो, खेचला तर तो लांबतो, त्यामुळे कुठलाही पार्ट तुम्हाला खेचायचा नाही. हलक्या हाताने व्यवस्थित जिथल्या तिथं पॉईंट सगळे येतील अशा पद्धतीने तुम्हाला अस्तर जे आहे ते जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा इथे मी सगळीकडे शिलाई देऊन घेतली आणि एकदम परफेक्ट माझं पार्ट बसलेला आहे. आता याला मी फोल्ड केलं आणि इथे अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचं आहे, जे मी प्रत्येक ब्लाऊजला करते. हे खूप महत्त्वाचं आहे कारण तिरका दिसतो हा पार्ट म्हणून. तर क्रॉसमध्ये मार्किंग केलं आणि इथे याचं मी कटिंग करून घेते अशा पद्धतीने. यानंतर इथे बघा आर्महोलची गोलाई कट करायची आहे, त्यासाठी व्यवस्थित मिळवून ठेवलेला आहे पार्ट मी आणि इथे याची गोलाई अर्धा इंचाने कट करून घेते. बघा कशा पद्धतीने कट करते, एकदम परफेक्ट कटिंग झालेलं आहे. एक्स्ट्राचं जे काही होतं ते पण क्लिअर झालं. आता लगेचच याला कंबरपट्टी जॉईंट करून घेत आहे. तर कंबरपट्टी जॉईंट करण्यासाठी तुम्हाला अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. या कंबरपट्टीला वरील बाजूकडे शिलाई द्यायची नाही, त्याला फक्त हात शिलाई करायची आहे सुई दोऱ्याच्या सहाय्याने. तर अशा पद्धतीने पट्टी बाहेरच्या बाजूकडे केली, यावरती एक दाब शिलाई दिली, त्यामुळे काय होईल, पट्टी सहज आतमध्ये फोल्ड होईल. पट्टी मी डबलची वापरलेली आहे, पण तुम्ही सिंगलची पट्टी वापरू शकता. फक्त एका बाजूकडे पट्टीला फोल्ड करून घ्या आणि मार्जिन फिक्स अर्धा इंचच ठेवायचं आहे, कमी जास्त करायचं नाही. बॅक पार्ट ऑलरेडी आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर एंड स्क्रीनला मी बॅक पार्टच्या डिझाईनचा व्हिडिओ देते. खूप जास्त ट्रेंडिंग डिझाईन आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीमध्ये ती शिकवलेली आहे, तुम्ही पण ट्राय करू शकाल.
ठीक आहे, अशा पद्धतीने एक्स्ट्राचे दोरे वगैरे जे काही असेल ते कट करून काढायचं आहे. गळ्याला जी लेस लावायची आहे ती इथे मी घेतलेली आहे, ग्रे कलरमध्येच आहे आणि हे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार मी लावते. तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन ठेवू शकता, कुठली तरी लेस लावायची असेल तर लेसही लावू शकता. बघा ही जी लेस आहे ना, याच्यामुळे या बोट नेकला खूप सुंदर लुक आलेला आहे. बॅक पार्टमध्ये सुद्धा मी सगळीकडे ही लेस वापरलेली आहे. या पद्धतीने इथे मी शिलाई देऊन घेते.
तर फ्रंट एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला ब्लाऊजमध्ये पॅड कसे बसवायचे याची पद्धत समजली असेल तर नक्की सांगा मला. फ्रंट पार्टमध्ये जर तुमच्या काही अडचणी असतील तर मी तुमच्या अडचणी क्लिअर करेन. आता लगेचच आपण काय करायचं आहे, याचे शोल्डर जॉईंट करून बाही जोडून ब्लाऊजचं फिटिंगसुद्धा लगेच बघून घेणार आहे. तर हा होता बॅक पार्ट आणि याला मी अशा पद्धतीने डिझाईन करून घेतलेला आहे. ज्यांनी कोणी डिझाईन बघितलेली नाही त्यांनी ही डिझाईन जाऊन बघू शकतात. बघा किती सुंदर डिझाईन दिसते आणि यापेक्षा वेगळी जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर तुम्ही तीसुद्धा करू शकता. बॅक पार्टला कुठलीही डिझाईन करू शकता. ओके, आता मी याचे शोल्डर जॉईंट करून घेते. तर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे तुम्हाला शोल्डर जॉईंट करायचे आहेत. शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्हाला इथे ठेवायचं आहे. सध्या बोटनेक ब्लाऊजची खूप जास्त फॅशन आहे. सगळे कस्टमर बोटनेक ब्लाऊजमध्ये ब्लाऊज बनवून घेत आहेत, Katori ब्लाऊजमध्ये बोटनेक बनवत आहेत, प्रिन्स कटमध्ये बनवत आहेत. आणि तीन प्रकारचे जे आपले बोटनेक आहेत ना ते कसे आहेत माहिती आहे? बॅक आणि फ्रंट दोन्ही बोटनेक असेल, दुसरा असेल तो फ्रंट डीप नेकमधला आणि बॅकचा बोटनेक असेल, आणि तिसरा आहे तो त्याच्या उलट असणार आहे, जसं की back deep front boat neck. असे तीन प्रकारचे तुम्हाला ब्लाऊज शिकायला भेटतील. तर त्यासाठी माझ्या ॲप्लिकेशनला डाउनलोड करा आणि तुमचा क्लास जॉईन करा. ठीक आहे, एकदम परफेक्ट शिकवणार आहे, म्हणजे तुमच्या कुठल्याही अडचणी राहणार नाहीत. खालच्या बाजूकडून मी व्यवस्थित पार्ट मिळवून ठेवला बॅक फ्रंट, आणि इथे मी चेक करते की मुंडा उंची माझी कमी जास्त आहे का, जर असेल तर ती आपल्याला कट करणं गरजेचं आहे. आता इथे काय झालेलं आहे बघा, अगदी नकळत कटिंग करावं लागते, जास्त कटिंग मी करत नाही, पण हे खूप गरजेचं आहे. जर नाही केलं तर काय होणार आहे, बाहीचे जॉईंटसुद्धा आपले असेच खालीवर होतील, त्यासाठी कटिंग करून घ्यायचं आहे. हे कटिंग झाल्याशिवाय बाही जोडायची नाही. काय काय चेक करायचं, एकतर आर्महोलच्या बाजूकडे उंची आणि दुसरं म्हणजे शोल्डर पट्टी, ती पण सेम नसेल तर ती कटिंग करून सेम करून घ्यायची आहे. आता मी बाही जॉईंट करते. पुढची जी बाही आहे ती बरोबर पुढच्या बाजूकडे ठेवली आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी शिलाई देत आहे. मी नेहमी बाही सेंटरपासून बसवते. आता बघा हा boat neck blouse आहे आणि शिवाय आपण काय कशा पद्धतीने कटिंग केलं तर आठवते, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं जेवढा आपला छातीचा चौथा भाग आहे त्यामध्ये सुद्धा. तर बोटनेकमध्ये बाही एक्स्ट्रा होते तर ती क्रॉसमध्ये कटिंग करून काढायची. हवं तर आपण एकदम मोजूनसुद्धा परफेक्ट कटिंग करू शकलो असतो, पण मी या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, ही सोपी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करू शकता. अशा पद्धतीने इथे मी याला
शिलाई देऊन घेते. अगदी तुम्ही छातीचा चौथा भाग जरी कटिंग केला ना तरी चालेल, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं नाही तरी चालणार आहे. पण कटिंग केल्यामुळे बाहीच्या फिटिंगमध्ये माझ्या काहीही फरक पडत नाही, तुम्हाला फिटिंग केल्यानंतर समजेलच. तर बघा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तुम्हाला जी योग्य वाटते ती तुम्ही फॉलो करू शकता. मी तर तुम्हाला संपूर्ण कटिंग, शिलाई, फिटिंग सगळं काही दाखवत असते, त्यामुळे ज्या काही तुमच्या शंका असतील त्या इथेच क्लिअर होणार आहेत. कटिंग करताना बाहीचं बघा एक्स्ट्रा एवढी आहे तर क्रॉसमध्ये कट करायची असते अशा पद्धतीने. बघा खालचा जो राऊंड आहे तो आपला परफेक्ट निघतो. इथे बघा मी जो काही जॉईंट देऊन घेतला होता तो तर पूर्णच निघून गेला. दुसरी पण बाही सेम अशीच लावून घेते आणि आता ब्लाऊजला आपण जॉईंट करून घेऊयात. त्यासाठी काय करायचं, आता कमरेला फोल्ड करायचं फ्रंटच्या आणि इथे सेंटरचं मार्किंग करायचं आहे, जेणेकरून आपण काय करू शकतो, हुक पट्टी आई पट्टी त्या सेंटरला फॉलो करून साईडला ब्लाऊज जोडू शकतो. म्हणजे त्यामुळे काय होणार आहे, ब्लाऊजच्या हुकाई पट्टीमध्ये बिलकुल गॅप राहणार नाही आणि तो नाहीच राहिला पाहिजे. बऱ्याच जणांचा तो राहतो, पण तुम्ही या पद्धतीने फिटिंग केलात तर अजिबात राहणार नाही आहे. बघा आता इथे मी एकदम परफेक्ट असा ब्लाऊज जोडून घेते. साईडने मी त्याला शिलाई देऊन घेते, एकदम साईडने द्यायची आहे, पाव इंचाची शिलाई फक्त द्यायची आहे इथे. आणि हुकपट्टी असेल तर सेंटरवर ठेवा, आईपट्टी असेल तर ती एक्स्ट्रा असते त्यामुळे तिला सेंटरच्या पुढे ठेवा, म्हणजे तुमचं व्यवस्थित हे होईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जोडून घेतला तर इकडचा पार्ट पण मी जोडते आणि मग ब्लाऊजला उलटं करून आपण त्याचं फिटिंग करूयात. बघा अशा पद्धतीने तुम्ही चेक करत नाही त्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये फरक पडतो. बॅक पार्टच्या कमरेत, फ्रंट पार्टच्या कमरेत ती जास्त होते कुठली तरी. तर तुम्ही या पद्धतीने फिटिंग केलात तर तुमची कंबर एकदम चारही भागामध्ये सेम येणार आहे. छातीमध्ये अजिबात कसलंही कटिंग करायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त कमरेमध्ये एक्स्ट्रा होतेच, कारण बॅकला आपण टक्स घेतलेत, फ्रंटला टक्स घेतले नाहीत, ते एक्स्ट्रा कापड आहे तर ते काढून टाकणं गरजेचं आहे. आता मी याला उलटं करून घेते आणि याची फिटिंग करून घेते. ठीक आहे, अगोदर दोन्ही बाजूला आणखीन एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर करायचं आहे याचं फिटिंग. ब्लाऊज कसा वाटला आहे, पद्धत कशी वाटली आहे मला नक्की सांगा. ज्यांना कोणाला क्लास जॉईन करायचे आहे त्यांनी फक्त मला व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करा. जे काही तुमचे डाऊट असतील ते तुम्ही मला व्हॉट्सॲपला विचारू शकता. माझा नंबर मी तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती दिलेला आहे. याच नंबरला जर तुम्हाला तुमचे ब्लाऊजचे पॅटर्न ऑर्डर करायचे असतील ते पण तुम्ही करू शकता. तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न अगदी तुमच्या एका साईजचं पाहिजे असेल तर ते सुद्धा भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही ऑर्डर करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही तो किटच ऑर्डर केला पाहिजे, नाही, तुम्ही सिंगल ऑर्डरसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूकडे शिलाई देऊन घेतलेली आहे.
आता करूयात आपण याचं फिटिंग. तर त्यासाठी तुम्ही फ्रंट पार्टला सेंटर मार्किंग करा, म्हणजे सेंटरपासून आपल्याला माप घेता येईल. इथे बघा मी मार्किंग करून घेतलेले आहेत, पण तुम्हाला एकदा दाखवते कशा पद्धतीने घ्यायचे असतात ते. असं सेंटर मार्किंग करून घ्यायचं आणि सेंटरपासून चौथा भाग मोजायचा, कमरेचा, छातीचा जो काही असेल तो. तर इथे बघा कमरेचा चौथा भाग मी 7.5 वरती मार्क करते, इकडे पण ठीक आहे 7.5 इंच. जे काही तुमच्या कमरेचा 7 असेल, 6 असेल, 8 असेल तो टाकून घ्या. इथे छातीचा चौथा घ्यायचा आहे, तर छातीचा चौथा अधिक 1 इंच लूजिंग होतं आपलं, तर मी 10 वरती दोन्ही साईडला मार्क केलेला आहे. 10 वरती फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज जर थोडा लूज वाटला तर तुम्ही एक पाव इंचाची शिलाई घेऊ शकता. ओके, पण तुम्ही एकदम चौथ्या भागाने ब्लाऊजचं फिटिंग करू शकत नाही, तो ब्लाऊज तुम्हाला बसणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. तुम्हाला लूजिंग ठेवूनच ब्लाऊजचं फिटिंग करावं लागणार आहे. त्यानंतर इथे बाहीचा अर्धा भाग जो काही असेल तो घ्यायचा, मार्किंग करायचं. तीनही मार्किंग झाल्यानंतर तुम्हाला अशा पट्टीच्या साहाय्याने लाईन मार्क करून घ्यायची आहे आणि या लाईनवरती फिटिंग करून घ्यायचे. तर बघा इथे मी ह्या तिन्ही लाईन असे पॉईंट जे आहेत ते जोडून घेतले आणि तुम्हाला इथे दिसत असेल आपलं फिटिंग जे आहे ब्लाऊजचं ते एकदम सरळ लाईनमध्ये आलेलं आहे. इथे क्रॉसमध्ये फिटिंग झालेलं नाही. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असतात की आमचं फिटिंग सरळ येत नाही एका रेषेमध्ये, ते क्रॉस येतं. तर ट्राय करून बघा या पद्धतीने तुमचं फिटिंगसुद्धा सरळ येईल. परफेक्ट साईजप्रमाणे परफेक्ट मापं घेतली तर फिटिंग एकदम परफेक्ट येतं, चुकत नाही. पण तेच जर तुमचं कमी जास्त मापं झाली तर मात्र ते चुकू शकतं. हा मी ब्लाऊज बनवलेला आहे 36 साईजसाठी. ओके, यावरून देऊन घेते मी शिलाई आणि मग तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते. या ब्लाऊजची शिलाई तुम्ही 500 रुपये, 600 रुपये तुमच्या एरियाप्रमाणे घेऊ शकता. अशा पद्धतीने मी याला शिलाई देऊन घेत आहे. बरेच जण विचारतात ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची, तर मी सांगितलेलं आहे आमच्या इथल्या एरियाप्रमाणे याचा एवढा रेट आहे. ओके, कारण या ब्लाऊजला अस्तरसुद्धा जास्त लागतं डबलमध्ये, त्यानंतर पॅड लागतात, जे काही तुम्ही डिझाईन केलेली आहे त्याच्यासाठीचा तो वेळ, सगळं काही काउंट करूनच ब्लाऊजचे रेट काढायचे आहेत. काम मात्र फिनिशिंगचं असलं पाहिजे, काम कसंही केलेलं नको. तुम्ही अगदी एक अख्खा दिवस दिलात आणि तो ब्लाऊज चांगला नाही बनवला, त्याचं फिनिशिंग नाही चांगलं केलं तर तुम्हाला रेट भेटणार नाहीत, त्याची किंमत भेटणार नाही. त्यामुळे एकच ब्लाऊज शिवा पण फिनिशिंग चांगलं करा, कारण फिनिशिंगला तसं तर खूप महत्त्व आहे. कुठलंही काम असू द्यात, तुमचं फिनिशिंग बघितल्याशिवाय तुम्हाला काम दिलं जात नाही. ठीक आहे, जेवढं चांगलं फिनिशिंग करताल तेवढा जास्त कॉन्फिडन्स तुमचाही वाढणार आहे. त्यामुळे प्रयत्न करायचे. एकाच ब्लाऊजमध्ये कुणालाही एकदम क्लिअर कट येत नाही, त्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची असते. तर खूप जास्त तुम्ही दिवस शिवत जाल तसं तसं ते ॲटोमॅटिक तुमच्या सुधारणा होत जाते. त्यासाठी तुम्हाला रोजच्या रोज काम करणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही माझा जर क्लास जॉईन केला तर त्या क्लासमध्ये तुम्हाला खूप बेसिक म्हणजे खूप बेसिकपासून शिकायला भेटणार आहे. म्हणजे तुमच्या सगळ्या ज्या काही अडचणी आहेत ना त्या सगळ्या दूर होणार आहेत. तर ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल ते जॉईन होऊ शकतात. बेसिक क्लास आहे, ॲडव्हान्स क्लास आहे आणि इथून पुढे सुद्धा क्लासेस आपले लॉन्च होत राहणारच आहेत प्रत्येक ह्याच्यासाठी, ड्रेससाठी म्हणा, साडीसाठी म्हणा, सगळेच. तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून क्लास लॉन्च झाल्या झाल्या तुम्हाला तिथे पण नोटिफिकेशन भेटतं आणि त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. एकदम परफेक्ट शिकायला भेटतं. सगळे क्लासचे व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह राहतात, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे क्लास जो आहे तो घेऊ शकता. बघा इथे boat neck blouse किती परफेक्ट झालेला आहे, मी तुम्हाला सरळ करून दाखवते. कस्टमरला हा ब्लाऊज देताना असाच द्यायचा नाही, याला व्यवस्थित असं प्रेस करून व्यवस्थित त्याचं सेटिंग करायचं आहे प्रत्येक पॉईंटच्या ठिकाणी आणि मग कस्टमरला हा ब्लाऊज द्यायचा. ओके, प्रेस केल्याशिवाय ब्लाऊजचं 100% फिनिशिंग होत नाही. तुम्हाला जर सगळेच रिझल्ट पाहिजे असतील तर तुम्हाला प्रेस करणं खूप गरजेचं आहे. तर बघा हा आहे बॅक पार्ट आणि डिझाईन मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. या डिझाईनच्या व्यतिरिक्त तुम्ही या साईजमध्ये या पॅटर्नमध्ये कुठलीही डिझाईन करू शकता. बोटनेकमध्ये खूप ऑप्शन आहेत डिझाईनसाठी. तर अशा पद्धतीने एकदम छान परफेक्ट फिनिशिंगचा, परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेला आहे. ब्लाऊज कसा वाटला मला सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनला पण क्लिक करा. म्हणजे काय होतं, व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटते आणि तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.